नमस्कार, Shree Swami Samarth. आपले धार्मिक संग्रह व कथा या आपल्या यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण त्रिपुरारी पौर्णिमेचे काय महत्त्व आहे आणि त्याविषयीची एक कथा आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की ऐका. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक आणि कमेंट नक्की करा. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करू. त्रिपुरारी पौर्णिमा हा उत्सव भारतात आनंदोत्सव म्हणून साजरा केला जातो. कार्तिक पौर्णिमेला त्रिपुरी किंवा त्रिपुरारी पौर्णिमा म्हटले जाते. या दिवशी भगवान शंकराने त्रिपुरासूर नावाच्या दैत्याचा नाश करून त्याने तयार केलेली तीन नगरे उद्ध्वस्त केली. देवादिकांना नामोहरण करून सोडणाऱ्या त्रिपुरासुराचा वध केल्याचा आनंद दिवे लावून व प्रज्वलित दीप नदींच्या पाण्यात सोडून व्यक्त करण्यात आला. तेव्हापासून त्रिपुरारी पौर्णिमा उत्सवाला अनन्यसाधारण महत्त्व प्राप्त झाले. विविध हिंदू पुराणकथांनुसार भगवान शिवाने त्रिपुरांतकाचा अवतार धारण करून त्रिपुरासुराला कार्तिक पौर्णिमेला प्रदोषकाळी ठार मारले. त्रिपुरासुराने देवांना अनेक प्रकारे छळले. मायासूर याने बाणराजा म्हणजेच त्रिपुरासूर यांच्यासाठी सोने, रुपे व लोखंड यांची अनुक्रमे आकाश, हवा व भूमीवरील तीन नगरे म्हणजे त्रिपुर असा उल्लेख आढळतो. त्रिपुरी हे नर्मदेच्या काठी मध्य प्रदेशात राज्यात आहे. भगवान शंकराने तीन दिवस युद्ध करून अखेर कार्तिकी पौर्णिमेला एका बाणाने त्रिपुरासुराला ठार केले आणि त्याने निर्माण केलेली तिन्ही पुरे नष्ट केली. कार्तिक पौर्णिमेला विष्णुदेवाने मत्स्य अवतार धारण केला. वृंदादेवी हिचा वाढदिवस आणि भगवान शिवपुत्र कार्तिकेय यांचा जन्मदिन म्हणूनही हा दिवस साजरा केला जातो. भगवान कृष्णाने ह्या दिवशी आपली प्रेयसी राधेची पूजा करून रासक्रीडा केल्या. तो दिवस कार्तिक पौर्णिमेचा होता. या दिवशी कार्तिकेय यांचे दर्शन घ्यावे, गंगा स्नान करावे आणि ब्राह्मणांना दीपदान करावे असे शास्त्रात सांगितले आहे. प्रबोधिनी एकादशीला प्रारंभ होणाऱ्या तुलसी विवाह सोहळा पाच दिवस असतो. त्याचा कार्तिकी पौर्णिमा हा अखेरचा दिवस. कार्तिकी पौर्णिमेला गंगा नदीच्या पवित्र तीर्थक्षेत्री स्नान करतात. त्याला कार्तिकी स्नान संबोधले आहे. चातुर्मासाची समाप्ती प्रबोधिनी एकादशीला होते. भगवान विष्णूची दीर्घकालीन झोप संपून ते जागृत होतात. त्या दिवसापासून ते कार्तिक पौर्णिमेपर्यंत तुळशी विवाह केला जातो.
त्रिपुरारी पौर्णिमा हा भगवान शिवाची प्रार्थना पूजा करण्याचा दिवस. शंकराच्या प्रतिमांची मिरवणूक काढण्याची प्रथा या दिवशी पाळली जाते. या दिवशी घरोघरी तसेच शिवमंदिरातून आणि इतर देवालयांमध्ये दीपोत्सव साजरा करतात. देवस्थानातील दगडी दीपमाळाही या दिवशी पाजळतात व नदीच्या पात्रात प्रज्वलित दीप सोडतात. दीपदान केल्याने भगवान शंकर प्रसन्न होऊन आपणाला पुण्य लाभावे अशी त्यामागची समजूत आहे. कार्तिकी पौर्णिमेला गंगा स्नान करावे, कार्तिकेयाचे दर्शन घ्यावे, ब्राह्मणांना दीपदान द्यावे असे शास्त्रात सांगितले आहे. मत्स्यावतार ही ह्याच दिवशी झाला. असुरांचा संहार या दिवशी झाल्याने आनंदोत्सव म्हणून साजरा करण्याची प्रथा आजही तेवढ्याच भक्तिभावाने पाळण्यात येते, हे विशेष म्हणावे लागेल. हिंदू भाविक विशेषतः स्त्रिया त्रिपुर ज्वलन व्रत या नावाचे व्रत या दिवशी करतात. शिवापुढे वाती लावणे, दीपपात्रे दान देणे, शिवाची पूजा करणे हा या व्रताचा विधी शास्त्रात आहे. शिवापुढे लोक तीनशे साठ किंवा सातशे पन्नास वाती प्रज्वलित करून दीप लावतात. कार्तिक दीपरत्न म्हणूनही हा दिवस संबोधला जातो. कार्तिक महिन्यातील दीप म्हणजे रत्न असे संबोधले जाते. प्रज्वलित दीप होड्यात ठेवून होड्या नदीच्या प्रवाहात सोडून देतात. अशा अनेकविध धार्मिक विधिवैशिष्ट्ये असलेल्या त्रिपुरारी पौर्णिमा उत्सव भारतात आनंदाने सांस्कृतिक व संगीताचे कार्यक्रम आयोजित करून थाटात साजरा केला जातो. त्रिपुरांतक रूपातील शिवाची अनेक शिल्पे भारतात अनेक ठिकाणी आढळतात. ही शिल्पे त्रिपुरासुराच्या संहाराच्या कथेची स्मृती उजळणी करणारी आहे. कार्तिक मासात महिनाभर नित्य पहाटे स्नान करतात, त्याला कार्तिक स्नान असे म्हणतात. अश्विन शुद्ध दशमी, एकादशी किंवा पौर्णिमा या दिवशी स्नानाचा प्रारंभ करून कार्तिकी पौर्णिमेस त्याची समाप्ती करतात. कार्तिक पौर्णिमा या दिवशी कार्तिक स्नानाची समाप्ती होते. ही तिथी उत्तर भारतात पवित्र व पुण्यप्रद मानली जाते. कोणतीही संस्कृती ही मानवी जीवन जास्तीत जास्त निर्मळ, निकोप, उन्नत व्हावे यासाठी नीतिनियम ठरवत असते. कार्तिक स्नान हेही असेच व्रत. कार्तिक पौर्णिमेस ज्योतिबाच्या डोंगरावरही पारंपरिक महत्त्व आहे. कार्तिक मासात महिनाभर नित्य पहाटे स्नान करतात, त्याला कार्तिक स्नान असे म्हणतात. हे एक व्रत आहे. अश्विन शुद्ध दशमी, एकादशी किंवा पौर्णिमा या दिवशी स्नानाचा प्रारंभ करून कार्तिकी पौर्णिमेस त्याची समाप्ती करतात. स्नान पहाटे दोन घटका रात्र उरली असता नदीत किंवा तलावात करतात. प्रथम संकल्प करून ऊर्ध्व देतात आणि हे व्रत पुत्रप्राप्तीसाठी घेतलेले असेल तर स्नानानंतर अभिकाष्टक नावाचे स्तोत्र पठण करतात. स्नानानंतर पुनश्च ऊर्ध्व देऊन स्नानविधी पूर्ण करतात. संपूर्ण महिनाभर प्रातःस्नान करणे शक्य नसल्यास कार्तिक शुक्ल एकादशीपासून पौर्णिमेपर्यंत निदान पाच दिवस तरी ते करावे असे सांगितले आहे. या व्रतामुळे वर्षभरातील सर्व पापांचे क्षालन होते. कार्तिक पौर्णिमा या दिवशी कार्तिक स्नानाची समाप्ती होते.